Sambhaji ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये शिवधर्म संघटनेचा संस्थापक दीपक काटे यांनी शाई फेकत त्यांना मारहाण केली. या घटनेचे पडसाद आता संपूर्ण राज्यामध्ये उमटत आहेत. पावसाळी अधिवेशनाचा अंतिम आठवडा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती विधिमंडळाच्या पायऱ्यांवर देखील प्रवीण गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर जोरदार निदर्शने केलेली आहेत. ही दृश्य आहेत मुंबईतील विधिमंडळाच्या पायऱ्यांवर महाविकास आघाडीच्या आमदारांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला आहे त्या हल्ल्याचा निषेध केलेला आहे.
काल जर आपण बघितलं, दीपक काटे ज्याच्यावर अनेक केसेस आहेत, तो भाजपचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. स्वतःच्या भावाला त्यांनी त्या ठिकाणी मारले, दुर्दैव असं तो जेलमध्ये 7 वर्ष जाऊन आलेला आहे. पुणे एअरपोर्टवर लाईव्ह काडतुसं आणि बंदूक घेऊन विमान हायजॅक करायला चालला होता का काय, आणि भाजपचा पदाधिकारी यांनी काल प्रवीणदादा गायकवाडांना रस्त्यावर ओढलं, त्यांच्यावर शाई टाकली. आमचं पूर्णपणे म्हणणं आहे की पोलीस प्रशासन सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे, कारण का इंटेल असतं, इंटेलिजन्स असतं की कोण लोक उभी आहेत, कशासाठी उभी आहेत, काय करणार आहे, याचा अंदाज पोलीस प्रशासनाला असावा आणि तो अंदाज असताना सुद्धा हे कृत्य त्या ठिकाणी घडलं असेल तर मुद्दामून सरकारने सुद्धा त्या दीपक काटेला पाठिंबा दिला आणि दीपक काटेच्या माध्यमातून पुरोगामी विचाराच्या एका कार्यकर्त्याला म्हणजे प्रवीणदादा गायकवाड जे 30 वर्ष 35 वर्ष पुरोगामी विचारासाठी लढतायत, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी लढतायत, अशा व्यक्तीवर त्या ठिकाणी तिथं हल्ला झाला.
कितना बूम है? दो दो तीन तीन बूम.
आणि तो हल्ला फक्त शाई फेकण्यापुरता नसून असंही म्हणलं जातं तर दीपक काटेच्या अंगावर बंदूक होती, पिस्तूल होता आणि कदाचित तिथं प्रवीणदादा गायकवाडांचा तिथं मृत्यूसुद्धा होऊ शकला असता, नाही तर तिथं त्या ठिकाणी त्यांच्यावर आघातसुद्धा झाला असता. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा निषेध करतो. सरकारला सांगतो की दीपक काटेवर अशी कारवाई करा की इतरही जे सर्व लोक आहेत, असे कार्यकर्ते क्रिमिनल माइंडेड, त्यांना कुठेही धाडस झालं नाही पाहिजे असं सरकारला या ठिकाणी विनंती करतो.
ओके.
आम्ही स्थगन तिथं मांडलेलं आहे. स्थगनवर 12च्या आसपास तिथं बोलण्याची संधी आम्हाला द्यावी अशी सरकारला विनंती केलेली आहे. आता आम्ही अपेक्षा करतो की अध्यक्ष महोदय संविधान आणि पुरोगामी विचाराला सहकार्य करत आम्हाला स्थगन मांडण्याचा त्या ठिकाणी संधी द्यावी.
या संदर्भात रोहित पवार माध्यमाशी संवाद साधतायत. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.